निंबूत येथे गोळीबार. गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी. शर्यतीच्या बैलाच्या वादातून झाला गोळीबार. बारामती तालुक्यातील निंबूत येथे एक गोळीबाराची घटना घडली. यामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झालाय. या संदर्भात स्थानिक लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार निंबूत येथील गौतम काकडे यांच्या घरासमोर हा गोळीबार झालाय. गौतम काकडे यांनी फलटण येथील रणजित निंबाळकर यांच्याकडून शर्यतीचा बैल खरेदी केला होता. हा खरेदी केलेला बैल निंबाळकर हे पुन्हा मागत होते. मागील 7 ते 8 दिवसापासून त्यांच्यामध्ये या बैलावरून वाद सुरू होता. मात्र काल रात्री निंबाळकर हे मोठ्या प्रमाणात लोक घेऊन गौतम काकडे यांच्या घरी जबरदस्तीने बैल नेण्यासाठी आले होते. यावेळी त्यांच्यामध्ये वाद झाला आणि याच्यातूनच गोळीबार झालाय. या गोळीबारामध्ये रणजित निंबाळकर हे गंभीररित्या जखमी झाले. तर या प्रकरणी पोलिसांनी गौरव काकडे यांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. मात्र या संदर्भात पोलिसांकडून अजून माध्यमांना कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही. मात्र काल रात्रीच गौरव काकडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती स्थानिक लोकांकडून देण्यात येते.